Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासह इतर मागण्यांसाठी विविध सामाजिक संघटनांच्या वतीने जेल भरो आंदोलन. बोधगया येथील महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करण्यात यावा यासह इतर मागण्यांसाठी विविध सामाजिक संघटनांच्या वतीने जेल भरो आंदोलन करण्यात आले. शेकडो भीम अनुयायांनी बुलढाण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला, ज्यामध्ये शेकडो महिला पुरुष सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी केल्यानंतर पोलिसांनी प्राथमिक स्वरूपात या आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले.
आज संपूर्ण देशभरामध्ये जेल भरो आंदोलन भारतातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये होत आहे आणि त्याची रास्त मागणी ही आहे की या देशामध्ये ई व्ही एम मशीन जी या ठिकाणी आहे ती ई व्ही एम मशीन रद्द होऊन बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजेत. ओबीसीची जातीनिहाय जनगणना ही केल्या गेली पाहिजेत आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी महापुरुषांचा अपमान या देशाच्या गृहमंत्र्यांनी केला त्यांचा राजीनामा या ठिकाणी व्हायला पाहिजे. सोबतच महाबोधी विहार हे जे ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे ते महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त व्हावे आणि महाबोधी विहारामध्ये बेटी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास जो निर्माण केलेला आहे तो कायदा रद्द व्हावा या अनुषंगाने हे जेल भरो आंदोलन भारतातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी चालू आहे. आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा या जेल भरोला आम्ही हाक दिलेली आहे, परंतु आज इथल्या प्रशासनाने आतापर्यंत आमची कोणतीही दखल घेतली नाही. आम्ही या ठिकाणी मलकापूर रोड तीन पुतळ्यापासून पायी चालत कलेक्टर ऑफिसपर्यंत आलेलो आहोत आणि अजूनही पोलीस प्रशासन या ठिकाणी निद्रा अवस्थेमध्ये आहे. जोपर्यंत या आमच्या आंदोलनाची पोलीस प्रशासन दखल घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी निरंतर चालू आहे.